ॐ राम कृष्ण हरि.
श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम अध्याय चौथा भाग सहावा. सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ओम शांती शांती शांती. आधुनिक काळातले माऊलींचे आध्यात्मिक अवतार असलेल्या स्वामी स्वरूपानंदांच्या चरणी नतमस्तक होऊयात. जाणकार, अभ्यासू, रसिक श्रोत्यांच्या अंतःकरणातल्या देवत्वाला मी अत्यंत प्रेमपूर्वक वंदन करते. मागच्या दोन भागात आपण कर्मयोगाचं मुक्त चिंतन ऐकलं. आता आपण चौथ्या अध्यायातल्या दोन तीन महत्त्वाच्या मुद्द्यांचं थोडंसं चिंतन करूयात. या अध्यायातला एक महत्त्वाचा विचार म्हणजे यज्ञ. यज्ञ म्हणजे स्वधर्माचरण. तिसऱ्या अध्यायात यज्ञ म्हणजे स्वकर्म, स्वधर्म, उचित कर्म हा यज्ञाचा विचार येऊन गेला. चौथ्या अध्यायात द्रव्ययज्ञ, तपोयज्ञ, स्वाध्याययज्ञ असे उल्लेख आहेत. काही ठिकाणी नामजपयज्ञ, वाग्यज्ञ असे यज्ञांचे संदर्भ येतात. पण या सगळ्या यज्ञात ज्ञानयज्ञ हा सर्वश्रेष्ठ असल्याचा निर्वाळा ज्ञानेश्वर माऊलींनी दिलेला आहे. कर्ताही ब्रह्म, कर्मही ब्रह्म आणि क्रियाही ब्रह्म. कर्ता ब्रह्मरूप झाला की त्याची सगळी ब्रह्म कर्म ब्रह्मरूप होऊन जातात. म्हणजे ज्ञानयज्ञात त्रिपुटीचा लोप होतो. पण यासाठी ज्ञानाची आवश्यकता असते. ज्ञानासारखं पवित्र या जगात दुसरं काहीही नाही. कर्म घडत असलं तरी त्याचा कर्ता आपण नाही याचं ज्ञान प्रत्येकाला हवं, म्हणजे फलाची अपेक्षाच राहत नाही. कर्म करत असतानाही आपलं नैष्कर्म्य तसंच आहे या समजुतीने करत राहणं ही याची खरी युक्ती आहे. ही युक्ती म्हणजेच ज्ञान. ज्याला झालंय तो ब्रह्मरूप झाला, त्याला खऱ्या अर्थाने आत्मज्ञानाची प्राप्ती झाली.
कर्म हे ब्रह्म आहे असं साम्य तो अनुभवतो, त्यामुळे त्यांनी कर्म केलं तरी ते नैष्कर्म्यच आहे. स्वामी स्वरूपानंद दोनशे त्रेचाळीस ते दोनशे पन्नास या चरणात या यज्ञासंबंधी निरूपण करताना असं म्हणतात, एका द्रव्य यज्ञ ऐसी देती संज्ञा नाम एका यज्ञ तपोयज्ञ. योग यज्ञ ऐसा बोलिला आणिक वाग्यज्ञ हे देख नाव एका. तेथे शब्दानेची शब्दाचे हवन होते उच्चारून वेदमंत्र. तेथे ज्ञानद्वारा आकळे ते ब्रह्म तया यज्ञा नाम यज्ञानयज्ञ. सकळे हे यज्ञ अत्यंत कठीण, यांचे अनुष्ठान दुर्घटकी. परिजितेंद्रिय आले जे संसारी तेची अधिकारी जाण येथे. शुद्ध आणि ज्ञानरूपी यज्ञात शिल्लक राहिलेले जे ब्रह्म असतं ते अहम ब्रह्मास्मी हा मंत्र म्हणून ब्रह्मनिष्ठ सेवन करतात. असे जे यज्ञातल्या ज्ञानरूपी शेषामृताने आनंदलेत, तृप्त झालेत, जन्ममरण भावरूप मोक्षाला पोचले, ते खऱ्या अर्थाने ब्रह्म झाले. सगळे यज्ञ कर्मप्रधान आहेत ही जाणीव झाल्यामुळे खऱ्या अर्थाने मुक्ती मिळते. स्वामी स्वरूपानंदांनी किती नेमक्या शब्दात पण मार्मिकपणे अवघड विषय सहज सुलभ सुंदर करून आपल्याला सांगितलंय बघा. पूज्य स्वामी असं लिहितात, उरे जे यज्ञांती ऐसे ज्ञानामृत सेवोनी जे तृप्त जाहले जे त्यासी अमृतत्व लाभले म्हणून अनायासे जाण ब्रह्मप्राप्ती. ज्ञानाची प्राप्ती जर खरंच करून घ्यायची असली, सगळ्या गोष्टींना अनुभव घ्यायची तळमळ असेल तर संतांच्या सहवासात संतांना जाणून घ्यावं, त्यांना भजावं, त्यांची सेवा करावी, मनोभावे सेवा करून संतांना आपलंसं करून घ्यावं. त्यांची सेवा करताना आपल्याला स्वतःचा विसर पडून जायला पाहिजे. ज्ञानाची प्राप्ती होण्यासाठी मन संशयरहित व्हायला पाहिजे. मनात कुठलाही प्रश्न, शंका शिल्लकच राहून चालत नाहीत. मनाच्या अशा शून्यावस्थेत म्हणजेच पूर्णावस्थेत संत जो ज्ञानोपदेश करतील त्यामुळे आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होईल, आपण ज्ञानसंपन्न होऊ.
बरवे ते ज्ञान प्राप्त व्हावे ऐसी उत्कंठा मानसी असे जरी, तरी सर्व भावे भजावे संतांसी माहेर ज्ञानासी होती जे का. संतांकडून ज्ञानाची प्राप्ती होण्यासाठी गुरुकृपा होण्याची गरज आहे. ही महत्त्वाची गोष्ट सांगायला पूज्य स्वामी स्वरूपानंद विसरत नाहीत. माझी या स्वरूपी देखसी तत्वता गुरुकृपे होता ज्ञानोदय. ज्ञानाचा प्रकाश पडताची देख मोहाचा काळोख नष्ट होय. अमृताची चव कशी असते असं जर कुणी आपल्याला विचारलं तर अमृताची चव अमृतासारखी असंच उत्तर द्यावं लागतं. त्याप्रमाणे ज्ञानालाही उपमा द्यायचीच झाली तर ती ज्ञानाचीच द्यावी लागते. ज्ञानासंबंधी यापेक्षा जास्त बोलणं म्हणजे वेळ वाया घालवणं आहे. चौथ्या अध्यायाच्या अखेरीला भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला असं सांगतात की ज्यांनी निष्काम कर्मयोगाच्या द्वारे सकाम कर्माचा त्याग केला, आत्मज्ञानामुळे संशयाचा छेद केला, अशा आत्मज्ञानाला कर्म कधीही बंधनकारक वाटत नाही. पूज्य स्वामी स्वरूपानंदांनी हा विषय आपल्याला जास्तीत जास्त सोपा करून सांगितलाय. ते असं म्हणतात, संशयापासोनी म्हणोनी आणिक नाही विनाशक घोर पाप. ह्याची लागी तोंडी घातक हा पाश जिंकोनिया यास सर्व आधी. जेथे असे पार्था ज्ञानाचा अनुभव तेथे यासी ठाव राहावया. अज्ञानाचा गाढ पडता अंधार वाढे अनिवार मानसिहा. म्हणून श्रद्धेची सापडेना वाट पार्था घनदाट अंधारी त्या. हृदयासहित ग्रासिता बुद्धिते संशये कोंदाटे लोकत्रय. अर्जुना, मनात कितीही संशय निर्माण झाला तरी ज्ञानामुळे तो संशय संपून जातो. त्यामुळे अज्ञानापासून निर्माण झालेल्या आणि अंतःकरणात ठाण मांडून बसलेल्या संशयाला ज्ञानरूप शस्त्राने छेद द्यावा आणि निष्काम कर्मचरणाला सामोरं जावं. असं केलंस ना म्हणजे तू अर्जुना युद्धाला सज्ज होशील. तसा तू युद्धाला सज्ज हो. संशय निरास जो हा अंतरीचा निरास तयाचा करोनिया. आता धनुर्धरा उठ तू सत्वर सर्वथा स्वीकार धैर्यवृत्ती.
सर्वज्ञांचा बाप जो का ज्ञानदीप होवोनी सकृप बोले ऐसे. श्रीकृष्ण कसा आहे? तर सर्वज्ञाचा तो पिता आहे, ज्ञानाचा तो दिवा आहे, कृपा सागर आहे, ज्याच्या चांगलेपणावरून आठ रसांची ओवाळणी करावी, जो या विश्वात सज्जनांच्या चातुर्याचा विसावा आहे. श्रोते हो, जे सागरापेक्षा गंभीर आणि अनेक अर्थांनी ओथंबलेले आहेत असे ते मराठी बोल तुम्ही लक्षपूर्वक ऐका. जसं सूर्यबिंब केवळ बचके एवढंच दिसतं, पण त्याच्या प्रकाशात त्रैलोक्यही अपुरं पडतं, त्याप्रमाणे शब्द लहान आणि मराठी भाषेतले असले तरी त्यांची अर्थव्यापकता, त्याचा अनुभव घेऊन पहा एकदा. कल्पवृक्ष कसा आहे बघा, तो याचकाच्या इच्छेनुसार फळ देतो, तसाच या मराठी शब्दांचा व्यापकपणा तो आहे. हा शब्द श्रोत्यांच्या अपेक्षित अर्थाला व्यापून टाकणारा आहे. त्यामुळे एकाग्र मनाने, शांत चित्ताने त्याच्याकडे लक्ष द्यायला हवं. श्रोत्यांना ही विनवणी केलेली आहे. ज्याप्रमाणे एखादी स्त्री लावण्य, गुण आणि कुळ या सगळ्या गुणांनी संपन्न आहे, असं असूनही ती पतिव्रत आहे, हे विशेष, हे खरं तर सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याप्रमाणे श्रोते हो, माझ्या विनवणीत साहित्य आणि शांती, काव्य आणि मोक्ष, रस आणि परतत्व यांच्यातल्या सीमारेषा तुम्हाला नक्की दिसतील. बघा, आपल्याला आवडणारा एखादा पदार्थ जर औषध म्हणून आपल्याला मिळाला तर त्याचा आनंद काही अवर्णनीय आहे. स्वामी स्वरूपानंदांनी यासाठी असं लिहिलंय, आधीच साखर आवडे बहुत, तीच औषधात जरी जोडे, तरी सेवू नये का ते वारंवार, सर्वथा साचार आवडीने. एरवी आपण कडू औषध घेतिले. खरंच आपण जर कडू औषध जबरदस्तीने घेतलं तर काय होतं?
पण कडू औषध घेण्यापेक्षा ते औषध जर साखरेसारखं गोड असलं तर ते परत परत आपल्याला घ्यावंसं वाटतं. औषध सेवन करण्यात गोडी वाटते. स्वामी स्वरूपानंद पुढे आपल्याला अतीव प्रेमाने असं सांगतात, तैसे गीतार्थाचे घडता श्रवण तृप्ती परिपूर्ण काना लागी आणि अनायासे संसाराचे दुःख लोपेल निशंक आमूलाग्र. श्रोते हो, गीतारूपी कथेच्या श्रवणाने तुमच्या कानाचं खरंच पारणं फिटून जाईल. कष्टाशिवाय तुमचं संसार दुःख पूर्णपणे नाहीसं होईल. फक्त यासाठी एक गोष्ट मात्र मनापासून करायला लागेल. एकाग्र मनाने गीतेचा अर्थ तुम्ही परत परत श्रवण करा. आपण सुरुवातीलाच असं बघितलंय की श्रवण म्हणजे स्मरण आणि स्मरण म्हणजे प्रत्यक्ष त्याची केलेली कृती. म्हणून प्रसन्न ठेवोनिया मन, ऐका सावधान गीतार्थ हा. ऐसी विज्ञापना विनंती केलेली आहे. ऐसी विज्ञापना करी श्रोतयांस निवृत्तीचा दास ज्ञानदेव. इति श्री स्वामी स्वरूपानंद विरचित श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी चतुर्थोऽध्यायः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. श्री कृष्णार्पणमस्तु.